नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगच्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय घेऊन येत असताना मिरची पिकात व्हायरस नियोजन, फुल सेटिंग, लाल कोळी, पांढरी माशी आणि ब्लॅक थ्रिप्स आणि पिवळा थ्रिप्स यांवर आपण कशा पद्धतीने वाढत्या टेम्परेचरमध्ये उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे या संदर्भात आज आपण व्हिडिओ देत असताना आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याची सर्वप्रथम माहिती जाणून घेऊ. दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी किरण बबन किरे, गाव टाकळे,
तालुका,
तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Mobile number.
Mobile number पंच्याण्णव बावन्न एकतीस छप्पन्न छप्पन्न.
तर शेतकऱ्यांना माझा सर्वप्रथम प्रश्न असा राहील, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकची माहिती कुठनं भेटली?
यूट्यूबवरून भेटली.
यूट्यूबवरनं भेटली.
हां.
तर मित्रांनो, वाढत्या टेम्परेचरमध्ये व्हिडिओच्या विषयाकडे वळत असताना वाढत्या टेम्परेचरमध्ये मिरची पिकात तलवार व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. वाढत्या टेम्परेचरमध्ये व्हायरस नियोजन, फुलकळी सेटिंग आणि त्याचबरोबर ब्लॅक थ्रिप्स, लाल कोळी आणि पिवळा कोळी यांवर आपण कशा पद्धतीने उपाययोजना केली पाहिजे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला व्हायरस जर जाणवत असेल तर प्लॉटमध्ये आपण तर सर्वप्रथम आपल्याला परफेक्ट आपल्याला सोळा लिटर पंपाचं प्रमाण सांगतो, परफेक्ट घ्यायचे तीस एम एल, त्यासोबत कुशन गोल्ड घ्यायचे तीस ते पन्नास ग्रॅमपर्यंत. पन्नास ग्रॅम घेतलं तर अतिउत्तम राहील मित्रांनो, थोडं कॉस्टली जाईल. आणि त्यासोबत आपण सोलोमन किंवा मोंटो एनर्जी वीस एम एल आणि त्यासोबत आपल्याला ताक अर्धा लिटर घ्यायला विसरायचं नाही. हा स्प्रे झाल्यानंतर आपल्याला ब्लॅक थ्रिप्ससाठी आणि पिवळा थ्रिप्ससाठी आपल्याला स्प्रे खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. ग्राशिया, गोदरेजचं ग्राशिया घ्यायचे आपल्या साधारणतः एकरी एकरी घ्यायचे एकशे साठ एम एल. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांकडे सोळा लिटर पंप असतात, त्यामुळे त्यांना नियोजन बसत नाही, तर त्या शेतकऱ्यांसाठी डायरेक्ट लिटरला एक एम एलने स्प्रे घ्यायचा आपल्याला. साधारणतः सोळा लिटरला पंधरा ते सोळा एम एल पर्यंत ग्राशिया आणि त्यासोबत चिलेटेड झिंक घ्यायचे आपल्याला वीस ग्रॅम. त्याच्यानंतर ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आपल्याला फुलकळींची सेट फुलकळी चांगल्या पद्धतीने निघाली पाहिजे, तर सेटिंग चांगल्या पद्धतीने झाले पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला केरनचं बॉस घ्यायचे आपल्याला साधारणतः एकरी एक ते दीड लिटर. त्यासोबत आपल्याला घ्यायचे देशी गायचे गोमूत्र, गोमूत्र घ्यायचे एकरी साधारणतः पाच लिटर आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे ताक एकरी पाच लिटर आणि त्यासोबत गूळ घ्यायचे आपल्याला तीन ते चार किलो. हे मिश्रण साधारणतः आपल्याला अठ्ठेचाळीस तास भिजवून घ्यायचे. पुन्हा एकदा मी शेतकऱ्या शेतकऱ्याकडे येतो. दादा, तर तुम्ही मिरची पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं नंतर काय फरक जाणवला तुम्हाला? तुम्ही करत असले शेती आणि डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या माध्यमातून म्हणजे तरकारी किंगच्या माध्यमातून केलेली शेती, काय फरक आहे दोघांमध्ये?
अं, फुट हा पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे आता.
हम्म हम्म
तर याला फुटव्यांची संख्या अं, म्हणजे मी दरवर्षी करतो त्याच्यापेक्षा जास्त जाणवती.
हम्म हम्म
हाईट पण त्याच्या मानाने चांगली उचलली.
अं, फुलकळीचं सांगायचं झालं तर मग
फुलकळीचं प्रमाण पण चांगलं आहे. आत्ता ह्या स्टेजिंगला तरी चांगलं आहे.
तर मित्रांनो, याच्यानंतर आपण आलो होतो ग्रास याच्या स्प्रेपर्यंत. तर याच्यानंतर काय केलं गेलं पाहिजे, तर आपल्याला एक ग्रास याचा स्प्रे झाल्यानंतर आपल्याला एक चार ते पाच दिवसांनी सिजेंटाचं सिमोडिस साधारणतः लिटरला दोन एम एल, म्हणजे सोळा लिटर पंपाला वीस एम एल आणि बाहेरचं लिसेंटा पाच एम एल हा एक स्प्रे आपल्याला तितकाच फायदेशीर ठरू शकतो. आणि लाल कोळीचा जर प्रादुर्भाव वाटत असेल तर आपल्याला मेटिगेट जिओ ॲग्रोचं मेडिक मेटिगेट घ्यायचे आपल्या तीस ग्रॅम आणि त्यासोबत एखादं स्पर्शीय बुरशीनाशक आपण नेटिव्ह घेऊ शकता किंवा कॉन्टॅक्टमधलं नेटिव्ह एम पंचावन्न साप पावडर यांमधलं कुठलं कुठलंही एक हलकं बुरशीनाशक घेऊन आपण फवारणी करू शकता. तर दादा दादांना शेवटचा प्रश्न आज असा राहील, तर तुम्ही मिरची आणि आणखी कोणत्या कोणत्या प्लॉटमध्ये मार्गदर्शन घेतलं?
अं, दोडका आणि कारलं.
मी आता लागवड केलेली
लागवड केली आत्ता, काल लागवड झाली.
का घेतलं, घेण्यामागचा उद्देश काय तुमचा?
मिरचीचे थोडेसे रिझल्ट चांगले जाणवले म्हणून.
हम्म हम्म. आणि <clears throat> साधारणतः प्रति प्लॉटसाठी किती फी दिली तुम्ही?
अकराशे रुपये.
प्रति प्लॉट किती असो तुमचे, एक एकर असू दे, दोन एकर असू दे, चार एकर असू दे, मित्रांनो प्रति एकर आपण अकराशे रुपयामध्ये लागवडीपासून तर शेवटच्या हार्वेस्टिंगपर्यंत मार्गदर्शन करतो.
हं. किती आहे असं?
तर दादाला माझा शेवटचा प्रश्न असा राहील, जे महाराष्ट्रातील युवक शेतकरी, आता आपलं वय किती?
छत्तीस वर्ष.
छत्तीस वर्ष, साधारण साधारणतः तीस ते पन्नास वयोगटातील शेतकऱ्यांसाठी, जे युवा शेतकरी आहे, तीस वयोगट असेल, चाळीस वयोगट असेल, हे शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला राहील?
नियोजनाने शेती केली तर सगळं चांगलं आहे आणि ते समृद्धी ॲग्रोच्या नियोजनाखाली केली तर अजून चांगली होईल.
हम्म हम्म.
<laughs>
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.